Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पा, मी पांढरा हे भोपळा घेतलेला आहे, पिकलेला आहे, किती लाल झालेला आहे पिकलेला असल्यानं, फोडून पण घेतलेला आहे. प्रत्येक भागामध्ये ह्याला वेगवेगळं नाव नावाने ओळखलं जातं. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. हे पहा, हे आतमधलं जे बियाचं बी गर आहे ना, ते आपण काढून घेऊ, कारण हे जर बी काढून घेतलं तर पुढच्या वर्षी आपल्याला डबल लावण्यासाठी कामी येतं हे बी. आणि याच्यामध्ये आपल्याला न पाणी टाकता आपल्याला हे आपला हे भोपळा उकडून घ्यायचा आहे, पाण्याचा थेंब एक पण न टाकता. हे बी मस्तपैकी असं उन्हामध्ये वाळून घ्यायचं. उन्हामध्ये वाळून घेतल्यानंतर पावसाळ्यामध्ये लावायला हे बी डबल कामी येतं. कोण्या भागामध्ये याला काय म्हणतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. कारण याला विदर्भामध्ये क कलांगडू म्हणलं जातं आणि मराठवाड्यामध्ये पांढरा भोपळा म्हणलेला जातो याला. म्हणून माहेर माझं मराठवाडा आहे आणि विदर्भ हे माझं सासर आहे. त्याच्यासाठी मी म्हणते ज्या ज्या भागामध्ये ह्या भोपळ्याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, याच्यामधला असा आपण बी सर्व काढून घेतलेला आहे. आता आपल्याला इळीच्या सहाय्याने हे याच्यावरती साल काढून घ्यायची आहे.
अशा पद्धतीमध्ये आपण पूर्ण साल काढून घेऊ सर्व ह्या फोडींची. फोडी ही आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या करून घ्यायच्या, जशा आपल्याला आवडतील तशा पद्धतीत आपल्या आवडीनुसार. हे पिकल्यानंतर याचं वरची साल काढायला खूप हार्ड जाते, कारण हे साल निब्बर होते त्याच्याहून. हे पायळीनं चिरल्या जात नाही, हे किती जाड आहे.
कारण मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं आहे, पिकल्यानंतर खूप ह्याची साल जे आहे ते कडक बनली जाते. आता आपण हे सर्व अशाच पद्धतीत साल काढून घेऊ. हे पहा, सर्व अशा आपण फोडी कापून घेतलेल्या आहेत. हे कुकर घेतलेलं आहे. ह्या कुकराच्या बुडाला थोडंसं आता आपण तूप टाकून घेतलं. असं तूप टाकून उकडल्यानंतर खूप छान लागतात ह्या फोडी. सर्व याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकायचा नाही. पाण्याचा वापर कसाच न करता मस्त आता या कुकरच्या आपण शिट्ट्या काढून घेऊ. हे पहा किती मस्त शिजलेले आहे. चम्मच पहा किती मस्त त्याच्यामध्ये शिरत आहे. खूप छान शिजले. नक्की सांगा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीत हे भोपळा कोणी लहानपणी खाल्लेला आहे? खूप छान लागतो आणि आपण पाण्याऐवजी फक्त तुपाचाच वापर केलेला आहे. पाणी त्याच्यामध्ये पहिलंच असतं, त्याच्यासाठी आपण पाण्याचा वापर काहीच करायचा नाही. अशा पद्धतीत ही मला तुम्हाला माझी ही अशी आयडिया कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही टिप्स आयडिया असतात, त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तरच तुम्हाला ते त्याच्यामधल्या टिप्स आयडिया समजतील. जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही शेअर करा. चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच तुम्हाला Rani Dahiphale रेसिपीमध्ये नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.